नांदेडमध्ये एका प्रेमकथेचा शेवट झाला एका निर्घृण हत्येनं, पण ही कहाणी इथेच संपली नाही. आंचल मामेडवारचे हे शब्द एका शोकांतिकेला बंडात बदलून टाकतात. ही गोष्ट आहे सक्षम ताटे आणि आंचल मामेडवारच्या प्रेमाची, ज्याने समाजाच्या भिंतींनाच आव्हान दिलं. त्यांचं 3 वर्षांचं नातं होतं. दोघांची जात वेगळी होती, पण त्यांनी एकत्र आयुष्य जगायचं ठरवलं होतं. पण आंचलच्या घरच्यांचा या नात्याला कडाडून विरोध होता, जो धमक्यांपर्यंत पोहोचला होता. आणि मग 27 नोव्हेंबरला सक्षमच्या वाढदिवसाच्या काही दिवसांआधी या विरोधानं एक भयंकर वळण घेतलं. हा हल्ला अचानक झालेला नव्हता. हत्येच्या काही तासाआधीच टेहळणी करण्यात आली होती.
पण सक्षमच्या हत्येनंतर जे घडलं तो शेवट नव्हता, ती न्यायासाठी एका मोठ्या लढ्याची सुरुवात होती.
आंचलने जे केलं ते धक्कादायक होतं. तिने सक्षमच्या मृतदेहाशीच प्रतिकात्मक विवाह केला.
इतकंच नाही तर तिनं थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि स्वतःच्याच कुटुंबाविरुद्ध तक्रार दाखल केली.
एकीकडे आंचल लढत होती, तर दुसरीकडे सक्षमच्या आईने तिला सून नाही तर आपला मुलगा मानलं.
या प्रकरणामुळे फक्त मारेकरीच नाही, तर त्यांना पाठिंबा देणारी संपूर्ण सामाजिक व्यवस्था चर्चेत आली.
यालाच ऑनर किलिंग म्हणतात, कुटुंबाच्या खोट्या प्रतिष्ठेसाठी केलेली हत्या.
यामागे जातीयवाद, स्त्रियांवरील नियंत्रण आणि कायद्याची ढिसाळ अंमलबजावणी अशी अनेक कारणं आहेत.
अंजली आंबेडकरांच्या मते ही मनुवादी संस्कृती आहे, जी मुलींना जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य देत नाही. पण या सगळ्यात हत्येपूर्वी स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवरही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एका पोलीस अधिकाऱ्यानेच कुटुंबाला चिथावणी दिल्याचा आरोप आहे, तर काहींनी सुरुवातीच्या तपासावरच बोट ठेवलंय.
पण आंचलच्या धाडसानंतर आता समाज आणि सरकारही जागं झालंय आणि काही पावलं उचली जात आहेत.
आत्तापर्यंत आंचलच्या आई-वडिलांसह एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आंचल आणि सक्षमच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालंय, सोबतच आर्थिक मदत आणि नोकरीचं आश्वासनही दिलं गेलंय.
राजकीय नेत्यांपासून ते सेलिब्रिटींपर्यंत सगळेच आंचलच्या पाठीशी उभे आहेत आणि तिच्या शिक्षणासाठी मदत जाहीर झाली आहे.
शेवटी सक्षम आणि आंचलची ही गोष्ट एकच प्रश्न विचारते, ज्याचं उत्तर आपल्यालाच शोधायचं आहे.